तिकडे मी पोट एवढा आहे. मेंटल तिकडे मी सांगते.
आरवला ताण लागली आणि खूप ऊन आहे, हो त्याच्यासाठी पाणी पितो आता. डोळ्यात घालतोय ती पाणी पटकन.
मला हा हेल्मेट द्या.
चष्मा नाही लावायचा मला, मी हेल्मेट, मी रायडर आहे तर मी हेल्मेट वापर. <laughs> तर आता प्रगत लोके आपले मराठी युट्यूबर त्यांच्या गावामध्ये आलोय.
हमको दो. हम ना
तर इकडे कॅमेऱ्यात मावत नाही. <laughs> लकीदाच्या घरी आलो आणि लकीदा भेटलाय, खूप छान. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता दुपारचे वाजले 1:30 आणि दुपारच्या भर उन्हामध्ये आम्ही चाललो आहे मालवणला. म्हणजे आपला मित्र विशाल मसूरकर vigami, जो त्याचा चॅनलचं नाव आहे, युट्यूबर मित्र आहे आणि आपला बदलापूरमध्येच राहतो. आपल्याकडे तो 2 वेळा आला पण आपल्याला काय त्याच्याकडे जाता आलं नाही. सो आता आम्ही चाललो आहे मालवणला, मालवणला रेवंडीमध्ये त्यांच्याकडे आज गाव पूजा पण आहे. बघू तिथे सत्यनारायणाच्या पूजाचा आपण दर्शन पण घेऊ आणि विशालच्या घराला पण भेट देऊ. आता वाजले 1:30 आणि निघतो आम्ही फटाफट. गार्गी पण येते, आरव पण येतो आणि बाईकवरून जायचं आहे, त्या उन्हाचा तडाखा तर लागणारच आहे. सो फटाफट जाऊया आणि बघूया विशालचं घर पण. तो पण I think आजच मुंबईवरून परत आलाय, मागे येऊन गेला तो आपल्या जेव्हा घरप्रवेश झाला त्या दिवशी. त्यांनी पण अचानक भेट दिलेली सरप्राईज. सो आपण आता चाललोय तिथे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आपला girye to malvanचा प्रवास. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि आता डायरेक्ट भेटूया बाईकवर. आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, आता निघता निघता 2 वाजलेत. इकडे आरव आहे, पाठीमागे गार्गी आहे. सो ट्रिपल सीट चाललो आहे <laughs> कारण आपल्याकडे आता काय इथे गाळावाला कार नाही, तो छोटा आहे, त्याच्यामुळे चाललो ट्रिपल सीट. तुम्ही कधी ट्रिपल सीट जाऊ नका, हेल्मेट वगैरे घातलं. सो कुठेही निघताना पहिला बोला गणपती बाप्पा मोरया.
आणि हेल्मेट मध्ये हेल्मेट ठीक मोरया.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे जामसंड्याच्या इकडे. म्हणजे जामसंड्यातून आपण लेफ्ट घेऊन पण कातवण मार्गे मालवणला जाऊ शकतो आणि इथून देवगडला राईट घेऊन पण देवगड मार्गे, म्हणजे जो पवनचक्कीकडून जो रस्ता झाला आहे शॉर्टकट मीठ मुंबरी, त्या रस्त्याने पण जाऊ शकतो. तर आपण त्याच रस्त्याने आता जाणार आहोत. पुढे आपल्याला पेट्रोल पण भरायचं आहे, पेट्रोल भरू मग जाऊ आपल्या मालवणच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपण पवनचक्की मार्गे आलो आणि इथून आपण आता जाणार आहोत मीठ मुंबरी. जो मीठ मुंबरीचा ब्रिज झाला आहे त्या ब्रिजवरून आता आपण जाणार आहोत कुणकेश्वर. कुणकेश्वरवरून तिकडे पुढे आचरा आणि नंतर मग आपला malvan रेवंडी. सो आता पुढे आपल्याला जो ब्रिज लागेल, जो मीठ मुंबरीला झालेला ब्रिज आहे, जो कनेक्ट करतो कुणकेश्वरला. सो त्याच रस्त्याने आता आपण चाललो आहे. पुढे तुम्हाला आता पाहायला भेटेल तो ब्रिज. मित्रांनो, आता आपण कुणकेश्वर रोडला लागलेलो आहोत आणि हा रस्ता आहे ना, हा I think फॉरेस्टमध्ये येतो, त्याच्यामुळे हा रस्ता अजून कच्चाच आहे बरेच वर्ष. दोन्ही बाजूला सुरूची झाडं आणि बाजूला बीच. हा रस्ता काय अजून पक्का झालेला नाही. आता जेव्हापासून हा ब्रिज झाला तेव्हापासून हा रस्ता असाच आहे. सो पुढे आता आपल्याला कुणकेश्वराचं दर्शन होईल, कुणकेश्वर मंदिर दिसेल. तिथून मग पुढे आपण मिठबाव आचरा करत मग आपण मालवणला पोहोचणार आहोत.
पाणी.
सांगायचं ना इथून येणार.
तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे कुणकेश्वरला आणि वाजले आहेत 3. समोर पाहू शकता हे श्री क्षेत्र कुणकेश्वर, कोकणची दक्षिण काशी आणि हा अथांग असा समुद्र किनारा आणि हा इकडे बीच.
आधी तरी सांगायचं ना पप्पा, जुने कपडे तरी घालून आलो असतो.
आणि या रस्त्याने सरळ आपल्याला मिठबाव मार्गे आपल्याला जायचं आहे आचरा malvan. सो बाहेरूनच आता कुणकेश्वराचं दर्शन घेऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो चला let's go.
समोर बघा कोण आहे.
तर मंडळी 3:10 झालेत आणि पोचलोय आपण मिठबावला. आरवला ताण लागली आणि खूप ऊन आहे, त्यामुळे तहान लागते, यासाठी पाणी पितो आता.
मला हेल्मेट द्या ना.
डोळ्यात घालतोय ती पाणी पटकन.
मला हा हेल्मेट द्या.
चष्मा नाही लावायचा मला, मी हेल्मेट, मी रायडर आहे तर मी हेल्मेट वापरणार. <laughs> ठीक आहे. तर आता प्रगत लोके आपले मराठी युट्यूबर त्यांच्या गावामध्ये आलोय.
हमको दो, हम ना
प्रगत दादा इकडे आहे का माहीत नाही, कॉल केला असता पण आता उशीर होतोय आपल्याला मालवणला पोचायला. बघू येताना पॉसिबल झाला तर बघू कॉल करून, गावाला असता तर भेटू. आता पुढे डायरेक्ट आपण आचऱ्याला थांबणार आहोत. आचऱ्याला आपला स्वर्गीय kokan पराग कुबल, त्याला पण कॉल करतोय, बघू त्याला वेळ असेल तर त्याला पण भेटू. आपल्याला वेळ कमी आहे, लवकर पटकन रिटर्न यायचं आहे. उद्या मुंबईला जायची तयारी पण करायची.
आम्ही नाही येणार.
तुला कोण बोलावतोय, आम्ही जाणार आहे. पटकन पी पाणी, चल लवकर. बघू कसा पॉसिबल होतोय, let's see. आता मुणगे टिट्यावरती पोचलोय आणि हा इकडून येतो हा दाभोळकडून देवगड कातवणकडून येणार रस्ता आणि हा इकडे आचऱ्याला जाणार रस्ता आहे. आणि आपण या रस्त्याने आलो मिठबावरून आणि आता आपल्याला इथून राईट घेऊन या आचऱ्याला जायचं आहे. आचऱ्यावरून आपल्याला सरळ मालवणला जायचं आहे.
सो आता वाजले 3:30, म्हणजे अजून अर्ध्या तासात आपल्याला malvanपर्यंत पोचायला लागेल. सो आचऱ्यात जाऊन विशालला कॉल करूया, बघूया त्याचा कॉल लागतोय का. सो नाही तर मग डायरेक्ट रेवंडीला जावं लागेल शोधत शोधत. सो चला.
सावळी पार करून.
तर आता आपण आचरा रोडला लागलो आहे आणि आपला क्षितिज होनरी यांचा चिरंजीवी फार्म आहे, तिथे आपण आलेलो आहोत आणि आपले युट्यूबरच मित्र आहेत. आतमध्ये आहे काय माहीत नाही, जाऊन बघूया आहेत का. सो असा आचरा रोडला आहे फार्म चिरंजीवी आमराई, या इकडे आहे. आतमध्ये जाऊया आणि बघूया आहेत का. आलाय, ओळखेल का माहीत नाही. <laughs> विकेश गाडी, विकेश गाडी.
अच्छा, अरे हा विकास होता. काय म्हणतो, कसं आहे?
<laughs> आता मी चाललो होतो विशालकडे vigami, तर रोड आता वाचला, बोललो हेच आहे का.
ओके, हां हां, ओके ओके.
<laughs> बोललो विजिट करूया ऑन the way.
काय म्हणतो? Yes, काय घेणार? आमरस खाणार? आमरस खाणार का?
नाही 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 नाही, <laughs> नको नको, जातोय, उशीर होतोय, विशालकडे जायचंय.
बस बस, 2 मिनटं, आमरस आणतो, बसा. अरे दोन रेडीच आहे. विशाल कुठे? विशाल कुठे जाणार आहे? विशाल थांबणार इकडे.
<laughs>
बस 2 मिनटं बस, आमरस खाऊन जात आलायस तर. नमस्कार.
तर क्षितिज दादा भेटलाय, त्याची गाई आहे इकडे, कस्टमर आहेत. सो त्याने आता आपल्याला रिक्वेस्ट केली आमरस. <laughs> तर बघू. आणि दादाचं चिरंजीवी फार्म आहे आणि तुम्ही आचरा रोडला असाल तर नक्की या रेस्टॉरंटला व्हिजिट द्या. चला थोडा वेळ आता थांबू, आलोच तर. आणि इथे आपल्याला आमरस दिला त्याच्या आमराईमधला. <laughs> कसं आहे गार्गी?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
या बाकीच्यांनी सगळ्या सबस्क्रायबरनी जेवायला आहे आमच्याकडे.
<laughs> हो, एकदा व्हिजिट करा सर्वांनी.
येस,
इकडे सर्व कस्टमर आहेत. आरोग्य दमला तू आंबे खाऊन?
दमला खाऊन, आंबे खाऊन दमलाय, आमच्यासारखी गट झाली आहे त्याची.
<laughs> Thank you.
Most welcome, enjoy करा. आहे मी इकडे.
हो हो, हा रेस्टॉरंटला व्हिजिट देऊन खूप छान वाटलं, तुला भेटून पण छान वाटलं.
Thank you, thank you.
भेटू असेच पुन्हा एकदा.
Yes yes, चला ओके, चल
चल निघू, बाय. चल.
चल चल ये दादा, सावकाश.
तर दादाला भेटलो आता ऑन the way आणि आता आपण निघतोय malvanच्या दिशेने. सो आता आचऱ्याला हॉल्ट घेऊया. इथे एक आता आपला हॉल्ट झाला. सो चला.
मग मित्रांनो आता पोचलोय आचरा तिथ्यावरती आणि वाजले 4. तर इथे खालतं घ्यायलासाठी थांबलेलो. सो आता विशालला फोन लावूया, कॉल करूया, बघूया कॉल लागतोय का आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता इकडेच वाजले 4, परत आपल्याला रिटर्न पण निघायचं आहे. तर इकडे परागचा गाव आहे इकडे आतमध्ये या रोडला, पराग कुबल स्वर्गीय kokan.
रात्र न व्हायला पाहिजे. पप्पा आधी सांगते, रात्र नाही व्हायला पाहिजे.
हा, रात्र नाही व्हायला पाहिजे, पटकन पटकन जाऊया, आतमध्ये जाऊया, लगेच बाहेर निघूया. हा विशाल काका मग बोंब मारू दे.
हा.
<laughs> चला फटाफट जाऊया.
बोल
तर मित्रांनो आता आपण आचऱ्यावरून पुढे आलो आणि आता आपल्याला रेवंडीचं बोर्ड दिसलं, तिथून आपण राईट टर्न घेतलेला आहे आणि आता आपण रेवंडीच्या रस्त्याने लागलो आहोत, कारण इथे गुगल मॅप पण चालत नाही, नेटवर्क नाही आहे. सो आता शोधत शोधत जायचं आपल्याला रेवंडी गावामध्ये. तर मंडळी आता आपण पोचलो आहे रेवंडी गावामध्ये आणि आता कॉल करून आपण विचारला, सो शाळेचं लोकेशन सांगितलं आहे, तिथून आपल्याला एका कुठेतरी रस्ता आहे तिथून जायचं आहे. विचारत विचारत आता जायला लागेल, कारण या इकडे नेटवर्क नाही, फोन लागतो. तर फोन लावला आणि विचारलं. सो आता पुढे पुढे जाऊ, बघू. आपल्याला भद्रकाली मंदिरचा स्पॉट माहीत आहे, तर तिथपर्यंत तरी जाऊन आपण कॉल करून बोलू शकतो. सो बघू, इकडे शाळा दिसते, इथून एक राईट साईडला रस्ता दिसतोय, बघूया इकडे जाऊन.
कुठे
काय काय
हा हीच काय म्हणजे बरोबर बोललो. बाबा किती जंगलात घर आहे यांचं.
<laughs> काकाला सांग आता कुठे जंगलात घर आहे.
हे बघा वाटत. हा सरळ यायला.
कुठे आहे?
हे आता पुढे पुढे असं सरळ गल्लीतून. ती काय बोलली काकी, गल्लीतून सरळ येत जा. आता चला सरळ. आता गल्ली, आता घर शोधत बसा.
कुठे? इकडे रस्ता बंद झाला.
हे ते रस्ता बंद झाला.
कुठे आहे इथे आता समुद्र?
बाबा कुठच्या जंगलात घुसवला आम्हाला. आम्ही उगाच तरी त्या शाळेत समोरच्या गल्लीत घुसलो.
विशाल काकाचा बोल, कुठे आहे तुझं घर?
हम पूरा दुनिया घूम गया और अब जाके हमको घर मिला है.
<laughs> और अब जाके हमको घर मिला.
हम
तर मित्रांनो आता वाजलेत 4:30. शोधत शोधत आता आपण पोचलोय विशालच्या घराच्या इकडे. पाठीमागे पाहू शकता हे विशालचं घर आहे. आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे, त्याच्या गाणी पण लागले. आणि समोरून येता हे बघा, कायच्या जंगलात राहतस. <laughs> झाली ना अजून चालू नाही झाली म्हणजे कधी पूजाचा टाइम किती आहे?
पूजा संध्याकाळी 6 नंतर. आता मंदिरात जाणार भद्रकालीच्या.
ते मंदिर दिसलं तिकडे समोरच वरसून.
हा, ते भद्रकालीच्या मंदिराच्या इकडनं जाणार.
हा,
तिथे जायचं आता देवीची ओटी भरू.
आरा बोलतो काय काका जंगलात राहता.
हे जंगल नाही या रडलो की काय?
<laughs>
आम्ही जंगलात गेलेलो.
चुकलेलाच रस्ता.
तिकडे आम्ही राईड घेतला तिकडे शाळेच्या इथून.
हो, बरोबर शाळेच्या
तिकडे तिकडे त्या साईडला गल्लीत. <laughs> हा, हे शाळेच्या पुढसून ना.
त्यासाठी. चला लोकेशन पाठवलेलं मी तुका.
आता बघितलंय खय, आता डायरेक्ट गेलंय. तर हे वक्रतुंड निवास, शीतल निवास, वरती वक्रतुंड,
शीतल निवास, वक्रतुंड, आतमध्ये शीतल निवास.
आतमध्ये शीतल निवास.
तो बघ विघ्नेश,
आणि हाय विगू, हा विगू काय
तो बघ, त्याची तयारी चालली.
तयारी चालली आहे.
तो गादी तिका थांबवतोय मी पुढे चालणार.
काय म्हणता? <laughs> फोटोचा काम आहे, फोटोग्राफर आहे तू. वा वा वा, मस्त. <laughs> छान आहे, मस्त वातावरण भारी आहे इकडचं.
छानसं आपलं वातावरण फुल एकदम प्रॉपर खेडेगावात दिल्यासारखं, गावचा फील.
<laughs>
येवा आतमध्ये.
चला आतमध्ये जाऊया.
चालली हा.
या.
पूजेची.
या रे.
हा इला इला. अरे लेस काढ कर.
खरंच.
हयच.
गेल्यापासून फ्रेश झालो, आंघोळ केली. आज एक मागे मामाकडे होता ब्राह्मण भोजन, सकाळीला सुद्धा कंटेंट होतं तुका.
सकाळी वेळ खाया.
हा?
2 आठवडे सगळे कामातच गेले.
तेच झालं गेल्यापासून काय नाही. आज ते मोठा काम करून येले दरवाजाचा.
हा, भेटलो. कसे आई? बरी आहे ना? मम्मी नाही, बाईक वर इला मी. बाईक वर. काय म्हणताय?
काय तुम्ही आधीच आला गावात काय आले?
ते अगोदर त्यांका आता महिना होत होते. बरे आहे ना?
आलात बरोबर ना?
होय, ते जरा चुकला हो.
हा, इथे चुकला.
तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे रेवंडीमध्ये आणि विशालच्या घरून आता आलो आहे आपलं. आपण इथे पाहू शकता तुम्ही या इकडे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही हे घर पाहिलं असेल. गेस्ट करा कोणाचं घर आहे. Malvani life lucky दादा. तर लकी दादाच्या घरी आलो आहे, बघूया लकी दादा भेटतोय का. फर्स्ट टाइम आपण मुनग्यामध्ये भेटलेलो, धावती भेट. सो आता त्याच्या घराच्या इथे आलोय, बघूया आहे का. <laughs> हा काय शूज काढ, हेल्मेट काढ पहिला.
शूज नाही नाही.
अरे लेस काढ. <laughs> हा तर इकडे कॅमेऱ्यात मावत नाही हा. <laughs> लकीदाच्या घरी आलो आणि लकीदा भेटलाय. खूप छान वाटलं भेटून. आपली दुसरी भेट आहे.
दुसरी भेट, येस.
मागे आपण मुनग्यात भेटलेलो, धावती भेट परागची साईटवर.
येस, गावठी भेट. हा हा, बरं बरं वाटलं आलं.
<laughs> तर आता छान वाटलं. चल मग येऊ.
येस येस, सांभाळून जा, लांब जायचंय तुला.
हो चल बाय. हो हो हो. चला आई कुठे गेले? गेले वाटतं घर.
आई निघतायत.
नमस्कार कर. चला येतो. हो हो जावत चला. चल दादा Bye.
Bye bye.
तर मंडळी आता आपण पोचलो आहे देवी भद्रकाली मंदिर रेवंडी.
अलाउड नाही.
इकडे पाहू शकता श्री देवी भद्रकाली मंदिर रेवंडी.
पप्पा लेस काढू. पप्पा लेस काढून टाक.
आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. चल जाऊया ना आतमध्ये.
होय, चला जाऊया.
पप्पा लेस काढून टाकू.
वाडीतले गेलेत.
वाडीतले गेले.
होय. तर मंडळी, हे आपलं गावचं श्रीदेवी भद्रकाली देवीचं मंदिर आणि वाडीची पूजा असते तेव्हा वाडीतनं या देवीची वार्षिक ओटी भरण्यासाठी सर्व ग्रामस्थ जातात. तर आपण पुढे गेलेलो लकी दादाला भेटायला विकेशला घेऊन, आणि सगळे ग्रामस्थ आता मंदिरात आहे. आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही आहे, त्यामुळे आपण थोडं टाळूया शूट करणं. तर हे मंदिर आहे.
ओके.
मित्रांनो, मंदिरामध्ये शूट अलाउड नसल्यामुळे आपण आतमधलं काय तुम्हाला दाखवू शकलं नाही. छान असं देवीचं दर्शन झालेलं आहे. सो आता आपण निघतोय आपल्या परतीच्या प्रवासासाठी. तर इकडे विशाल आहे. खूप छान मंदिर पण आहे आणि खूप छान विशालचं घर पण आहे, मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात.
<laughs>
आणि
काय झालं?
धन्यवाद.
तो माझ्याकडे 2 वेळा आला म्हणून मला <laughs> असं काय नाही, म्हणजे अरे वाटतं ना आपला शेवटी धावपळीच मध्ये यायला लागलं.
<laughs> असं काय नाही, आता असं नाही, यावेळी धावपळच झाली, धावपळच झाली तेच.
हां, मला तू सरप्राईज दिला ना म्हणून मला रावला नाही.
यावेळी आल्यासारख्या व्हिडिओ वगैरे असाच येत जा, बदलापूरला तर भेटत असतो गावी आल्यानंतर.
<laughs> म्हटलं हां
आणि देवीच्या शूटिंगला तशी म्हणजे परवानगी नाही आहे, म्हणजे इतर वेळेला होऊ शकतं, पण तसं काही आहेत रिस्ट्रिक्शन आहेत, तर मग आपण ते पाळले पाहिजे म्हणून नाही शूट करता आलं.
हां ठीक आहे मग. हां, आता हां
पण पुढच्या वेळेला जर शक्य असेल तर आपण परवानगी वगैरे घेऊन आपण पूर्ण मंदिराचं हे करूया, म्हणजे वार्षिक जत्रोत्सव असतो त्यावेळेस.
हां दाखवू तुम्हाला दर्शन.
आणि सॉरी तुला जास्त वेळ देता नाही आला, कारण वाडीची पूजा आणि थोडं जबाबदाऱ्या आहेत.
हो हां, आणि मला पण लांब जायचं आहे त्याच्यामुळे, आणि बाईकवर आहे.
हो ते हो, त्याचं व्यवस्थित घेऊन जा यांना, पुष्कळ मेसेज वगैरे
हो हो चालेल,
अरे नको.
येतात, काळजी घे आणि भेटूया पुन्हा बदलापूरला आलं.
चल भेटू आता बदलापूरमध्ये डायरेक्ट.
चल चला, काळजी घे, बाय.
चल बाय.
त्याने लेस काढले.
ड्रेस कशाला काढतो, चल. <laughs> तर चला मित्रांनो, याच नोटवरती आपला व्हिडिओ इथेच संपूया. आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.